दिघा स्टेशन रोडवरून तरुणांनी स्टंट केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. चालत्या ऑटोला लटकून प्राणघातक स्टंट तो युवा करत होता आणि ऑटो चालक देखील धोकादायक पद्धतीने गाडी चालवत होता. दारू पिऊन तरुण ओरडताना दिसत होता आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला आहे. व्हिडिओ व्हायरल होताच पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपींवर कडक कारवाईची मागणी देखील तेथील नागरिक करत आहेत. दिघा स्टेशन रोडवर तरुणांनी स्टंट केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चालत्या ऑटोला लटकून हा तरुण प्राणघातक स्टंट करत होता. मुंबईत चालत्या ऑटोला लटकून स्टंट केल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे आणि पोलीस त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणार आहेत.